नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजाचं किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोवळ्या दुधापासून खरवसची वडी कशी तयार करायची. तर ही वडी खूप छान झाली आहे आणि ही वडी आहे कॅल्शियमयुक्त वडी. तर ही वडी तुम्हाला शहर सिटीमध्ये खूप महाग भेटते आणि तुम्ही जर गावाकडची पद्धत वापरून जर अशी वडी तुम्ही करून बघितली तर खरंच खूप छान तुमची रेसिपी होणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा लिटर कोवळ्या दूध. तर कोवळ्या दुधामध्ये आपल्याला अर्धा कप साधं दूध ओतून मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवर आता आपल्याला कुकर ठेवून त्यामध्ये आपल्याला एक ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यावर आपल्याला गॅस एकदम कमीच करायचा आहे, खूप फुल पण करायचा नाही. ते पाणी थोडंसं कोमट होईपर्यंत आपल्याला दुसरी प्रोसेस करून घ्यायची आहे. तर आपण ज्या कुकरच्या टीनमध्ये दूध टाकणार आहे तो टीन आपल्याला स्वच्छ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये गाळणीने आपल्याला दूध व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. तर हे पहिल्या दिवसाचं दूध आहे त्यामुळे दूध हे पूर्ण घट्ट असतं. तर तुम्ही बघू शकता असं आपण दूध सगळं व्यवस्थित गाळून घेतलं आहे आणि त्या दुधामध्ये आपल्याला चवीप्रमाणे साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला साखर ढवळायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही इथे पिठी साखरेचा पण वापर करू शकता. आणि इथे चवीसाठी म्हणजे फ्लेवरसाठी मी पाच वेलायची घेतली आहे आणि ती वेलायची अशी अर्धी सगळी करून घेतली आहे, कारण मला ही वेलायची दाताखाली आली की खूप छान वाटते, त्याची जी फ्लेवर असतो तो थोडा वेगळाच लागतो. तर मी असं ओलं खोबरं घेतलं आहे किसून आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मस्त आपल्याला साखर ढवळत राहायची आहे तोपर्यंत की ती पूर्ण बारीक होत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे साखर व्यवस्थित अशी वितळलेली आहे. तर आपल्या इथं कुकरमधलं पाणी पाणी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे आणि इथे मी कुकरमध्ये खाली जो टीन ठेवणार आहे त्यामध्ये मी वरणासाठी जो टीन लावून घेणार आहे तो मी खाली ठेवणार आहे, म्हणजे इथे आपल्या दोन प्रोसेस तयार होणार आहे. तर कुकरमध्ये आपली डाळ पण शिजणार आहे आणि वडी पण होणार आहे. तर तुम्ही बघू शकता कुकर गरम असल्यामुळे आपल्याला पकडीचा वापर करायचा आहे.
तर पकडीने मी असा कुकरचा खालचा टीन ठेवून घेतला आहे आणि खालचा टीन ठेवून झाल्यानंतर आपल्याला कोवळ्या दुधाच्या वडीचा पण टीन ठेवून घ्यायचा आहे. त्याआधी त्या टीनवर आपल्याला खोबऱ्याची अशी मस्त सजावट करून घ्यायची आहे आणि आपल्याला दहा मिनिटांसाठी मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला खूप बारीक नाही आणि खूप फुल नाही अशा पद्धतीत गॅस ठेवायचा आहे आणि कुकरची आपल्याला रिंग काढून टाकायची आहे, म्हणजे इथे सिट्टी होऊन द्यायची नाही, कारण आपला मस्त वडी फुगली जाते. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता. तर इथं चेक करण्यासाठी सुरी अशी मधोमध टाकून घ्यायची आहे आणि इथे आपली वडी तयार झालेली आहे. तर अलगदपणे आपण दोन्ही टीन काढून घेतले आहे. वडीच्या टीनच्या कडेने अशी सुरी फिरून घ्यायची आहे आणि असं आपल्याला स्वच्छ भांडं उलटं करून टॅप करून घ्यायचं आहे आणि अलगदपणे काढून घ्यायचा आहे तो टीन. आणि मस्त आता त्यावर आपल्याला सुरीने तुम्हाला जसा आकार देता येईल तसा आकार आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं साखरेचं तरंगण आलेलं आहे आणि कडाने किती छान अशी जाळी पडलेली आहे. तर खूप छान वडी होते ही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी इथे आता वड्या पाडून घेणार आहे आणि वड्या ह्या मी मोठ्याच पाडून घेणार आहे, कारण का की मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर अशा प्रकारे वड्या पाडून घेतल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी पडली आहे. तर ह्या वड्या तुम्हाला अशा ठेवायच्या असेल तर अशा सहजपणे महिनाभर टिकते, पण तुम्हाला जर किसून घ्यायच्या असेल तर तेही महिनाभर नक्की टिकते. तर ती पुढची प्रोसेस मी तुम्हाला लवकरच दुसऱ्या रेसिपीमध्ये दाखवल. तर ह्या कोवळ्या वड्या केल्या ना, यासाठी साखर थोडी जास्तच वापरायची आहे. थोडीशी सर्व करून बघते. वा, मस्त झालेली आहे आपली वडी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी दुधाचे पेढे केले आहेत, तो व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.